माझ्या मित्राला का नाही कन्नड भाषा येत होती हो. आणि ते ना आपलं काय केलं, चिठ्ठीवर लिहून दिला, नान निन्नीनु प्रीती सुत्तीने असं काय तर लिहून दिला. मला म्हणला हे नेऊन त्या पोरगीला दे म्हणला. मी म्हणलो अरे काय लिहिलेस ते तरी सांग, मला तरी अर्थ कळू दे. ए म्हणला जा आपण संध्याकाळी पिक्चरला जायचं आहे असं लिहिलंय. गेलो त्या पोरगीकडे, लिहून दिलं, तिच्या हातात दिलं ते. तिला म्हणलो हे घे बाई म्हणलो. तिनं जे बघायला जे माझ्याकडे चालू केलं का नाही, मारक्या म्हशीगत माझ्याकडे बघायला ती दवासण्या तोडल्यासारखी. तुला समजते का नाही, तू माझा खरा मित्र होता, तू असं वागशील असं वाग- वाटलं नव्हतं. मी म्हणले आता प्रिन्सिपलला जाऊन तक्रार कर. मी म्हणलो झालंय काय? नाही नाही तू विचारू नकोस म्हणली, झालंय काय, तुला हे बोलताना समजत होतं का नव्हतं? अगं झालंय काय? ए म्हणली तू आता सरांच्याकडे जायचं, मला तुझ्याकडे ही अपेक्षा नव्हती. आईला मलाच काय कळणार नाणे प्रीती अर्थ तवा काय होता ते. नंतर सगळा मॅटर क्लोज झाल्या मला कळालं त्याचा अर्थ काय होता ते. आता सांगत नाही ना, लय झुंबडी उडतील आता आणि.